नमस्कार, मी ऍडव्होकेट माधव, kayda vision मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मला एक प्रश्न विचारला होता की न्यायालयात साक्ष द्यायची आहे, न्यायालयात साक्ष देताना कोणती काळजी घ्यावी? या प्रश्नाचे उत्तर आज आपण येथे सविस्तर चर्चेमधून पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. कोर्टात समजा आपली एखादी केस असेल किंवा आपण एखाद्या केसमध्ये साक्षीदार असेल तर अशा वेळेस एक दिवस असा येतो की आपण कोर्टात जाऊन आपली त्या केसमध्ये साक्ष नोंदवणे गरजेचे असते. मी अनेक वेळा असे पाहिले आहे की व्यवस्थितरित्या बोलणारे तसेच चांगले सुशिक्षित लोक, चांगले शिकलेले लोक देखील कोर्टात येऊन घाबरलेले असतात किंवा मग कोर्टातील वातावरण पाहून ती गोष्ट किंवा ती साक्ष देत नाहीत, जे की साक्ष देण्याच्या वेळी द्यायला पाहिजे. अनेक वेळी असेही घडते की समोरील पार्टीचे वकील खूप हुशार असतात आणि ते काही प्रश्न विचारतात की ते एकतर साक्षीदाराला कळत नाहीत किंवा मग कळाले तरी समजत नाहीत किंवा मग बुचकळ्यात टाकणारे असतात आणि मग तो साक्षीदार ते बोलून जातो की जे त्याच्या केसला एक प्रकारे धोका असतो किंवा धोकादायक असते. त्यामुळे अशा अनेक परिस्थिती असतात की ज्या साक्ष नोंदवत असताना आपल्यासमोर येत असतात. साक्ष देण्यासाठी जाण्या अगोदर काही गोष्टी समजणे आवश्यक आहे. सर्वप्रथम आपण साक्ष देण्याचे प्रकार समजून घेऊया. त्यानंतर आपण ही माहिती घेऊयात की साक्ष देण्या अगोदर कोणकोणत्या गोष्टी समजून घेणे आवश्यक आहे. कोर्टात कोणत्याही साक्षीचे तीन भाग असतात. पहिली म्हणजे एक तपास, त्याला चीफ इन एक्झामिनेशन म्हणतात. दुसरा म्हणजे उलट तपास, त्याला क्रॉस एक्झामिनेशन म्हणतात. आणि तिसरा म्हणजे फेर तपास, री एक्झामिनेशन म्हणतात. आता सर तपास म्हणजे काय, तर साक्षीदार ती बाब सांगत असतो की जी गोष्ट सांगण्याच्या उद्देशाने तो कोर्टात आलेला असतो. सर तपासामध्ये तोंडी साक्ष देखील दिली जाते, तसेच लेखी स्वरूपात एफिडेव्हिट दिली जाते, त्यालाच साक्षी पुरावा असे म्हणतात. उदाहरणार्थ जर एखाद्या अपघाताचा दावा असेल किंवा एखादी फौजदारी केस असेल तर त्यामध्ये साक्षीदाराचा तोंडी किंवा लेखी घेतले जाते, कोर्टातर्फे टाईप करून देखील घेतले जाते. परंतु एखादा दिवाणी स्वरूपाचा वाद असेल किंवा कौटुंबिक स्वरूपाचा वाद असेल तर असा सर तपास आपण प्रतिज्ञापत्राच्या मध्ये म्हणजेच अफिडेव्हिटच्या माध्यमातून द्यावा लागतो. त्याचप्रमाणे आपण कोर्टामध्ये हे देखील पाहत असतो की आजकाल चेक बाउन्स म्हणजेच कलम 138च्या केसमध्ये देखील पुराव्याचा सर तपासाचं प्रतिज्ञापत्र दिले जाते. ते एक गोष्ट हे देखील लक्षात घेण्यासारखं आहे की ज्या साक्षीदाराचा सर तपास करणार आहेत किंवा सर तपास होणार आहे किंवा एखादा कागद किंवा दस्तऐवज त्याच्या साक्षमधून कोर्टासमोर मांडणार असतो, तसे दस्तऐवज किंवा तशी कागदपत्र त्या पुराव्याच्या अफिडेव्हिटच्या सोबत द्यावे लागते. साक्षीच्या वेळेस ज्याला निशाणी क्रमांक देता येतो, निशाणी क्रमांक देणे म्हणजे तो कागद किंवा जो पुरावा म्हणून आपल्या बाजूचा देणार आहोत तो दस्तऐवज कोर्टातर्फे पुराव्यामध्ये वाचले जातात, त्याला एक्झिबिट 1, एक्झिबिट 2, एक्झिबिट 3 असे निशाणी क्रमांक माननीय न्यायालयातून दिले जातात. दुसऱ्या क्रमांकावर येते ते म्हणजे उलट तपास म्हणजेच क्रॉस एक्झामिनेशन.
आता क्रॉस एक्झामिनेशन हा एक साक्षीदाराचा तो भाग असतो की ज्याच्यामध्ये विरुद्ध पक्षकाराचे वकील साहेब साक्षीदाराला प्रश्न विचारतात आणि हा प्रयत्न देखील करतात की साक्षीदाराला आणि त्याच्या साक्षीला खोटे कसे ठरवता येईल किंवा मग आपल्या पक्षकाराच्या फेवरमध्ये एखादी गोष्ट बदलून कशी घेता येईल याचा देखील प्रयत्न केला जातो. उलट तपासामध्ये विरुद्ध पार्टीचे वकील साक्षीदाराला उलट सुलट प्रश्न विचारून भ्रमित देखील करतात, ज्याच्यामुळे उलट तपासामध्ये एखाद्या साक्षीदाराची साक्ष अत्यंतिक महत्वाची आणि दाव्याच्या निर्णयासह निर्णायक घटक देखील मानली जाते. दाव्यामध्ये साक्षीदाराचा सर तपास झाला, समोरील पार्टीतर्फे उलट तपास झाला आणि आता समजून चला की साक्षीदारातर्फे एखादे असे विधान म्हटले गेले की ज्याच्यावर स्पष्टता येणे गरजेचे वाटत असेल आणि जर त्या विधानाचा विपर्यास केला गेला त्याच त्या दाव्याचे कामे काही विपरीत परिणाम होतील असे वाटत असेल तर ज्या पार्टीतर्फे तो साक्षीदार आणला गेला असेल त्या पार्टीला वकील साहेबातर्फे त्या साक्षीदाराचा पुन्हा फेर तपास सुद्धा घेतला जातो. हे तर झाले. आता चर्चा करूया की साक्षीदाराच्या साक्षीबद्दल साक्ष देताना नेमक्या कोणकोणत्या सावधानता, कोणकोणत्या काळजी घेतली पाहिजे. सर्वप्रथम आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे भीती. कारण की ते कोर्टामधील वातावरण पाहून भीतात आणि ह्या भीतीमुळे त्यांचा मेंदू व्यवस्थितरित्या साक्ष देण्यास मदत करत नाही. त्यामुळे सर्वात प्रथम तर तुम्ही कोर्टाबद्दलची भीती मनातून काढून कोर्टाचा सन्मान आणि आदर करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट हे देखील समजून घेणे गरजेचे आहे की कोर्टात साक्षीदार आणि त्याची साक्ष त्या दाव्याच्या अंतिम न्याय निर्णयाकरता अत्यंत महत्त्वाची असते. त्याच्यामुळे कोर्टामध्ये प्रामाणिकपणे साक्ष दिली गेली पाहिजे. मग यासाठी आपण आणखीन एक अशी तयारी करू शकतो की तुम्ही तुमची साक्ष देण्यासाठी व्यवस्थितरित्या तयारी करू शकतो आणि ज्याच्यामुळे तुम्ही आत्मविश्वासाने साक्ष देऊ शकता. जर तुमची साक्ष सरतपासाचे प्रतिज्ञापत्र देणार असाल तर ते अफिडेव्हिट तयार झाले की व्यवस्थितरित्या वाचून घ्यावे. त्यानंतर वकील साहेबांनी त्या सरतपासाच्या आधारे असे काही प्रश्न काढले पाहिजेत की जे प्रश्न समोरच्या पार्टीचे वकील उलट तपासाच्या दरम्यान तुम्हाला ते विचारू शकतात आणि ती तशी शक्यता असू शकते. आणि साक्ष देणाऱ्याला साक्ष देताना चांगल्या प्रकारे त्याचे उत्तर त्यामधून देता येतील. साक्ष देताना जर एखाद्या कागदपत्राबद्दल साक्ष देणार असाल तर ते कागदपत्र देखील पाहणी करणे आवश्यक राहते, कारण विरुद्ध पक्षाचे वकील साहेब कागदपत्रातील मजकुराबाबत देखील प्रश्न विचारण्याची शक्यता असते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की जो काही जबाब तुम्ही तुमच्या सरतपासाच्या ॲफिडेव्हिटमध्ये लिहित आहात ते व्यवस्थितपणे आणि मुद्देसूदपणे लिहिणे पाहिजे आणि ज्या वेळेस विरुद्ध पार्टीचे वकील साहेब तुम्हाला प्रश्न विचारत असतील त्यावेळेस प्रश्न व्यवस्थित समजून घेऊन त्याचे उत्तर दिले पाहिजे. जर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला विचारला जाणारा प्रश्न कळत नसेल, लक्षात येत नसेल किंवा ऐकायला आले नसेल किंवा समजलाच नसेल तर तो तुम्ही प्रश्न 2-3 वेळा पुन्हा विचारला तरी चालतं, परंतु प्रश्न व्यवस्थितरित्या आणि पूर्णपणे कळाल्याशिवाय त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न देखील करू नये. अनेक वेळा असेही होत असते की साक्षीदार साक्ष वेगळी देत असते आणि टायपिंग करणारे व्यक्ती जी जे माननीय जज साहेबाच्या जवळ बसलेली असते तिला साक्षीदाराची साक्ष ऐकूच येत नाही आणि तो वेगळीच टाईप करत असतात. त्यामुळे वकील साहेबांनी वेळोवेळी ती साक्ष बरोबर टाईप होत आहे का त्याची खात्री करूनच घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे साक्षीदार ज्या वेळेस त्याची साक्ष टायपिंग झाल्यानंतर त्यावर सही करतो त्यावेळी देखील त्या साक्षीदारास टायपिंग झालेली साक्ष वाचण्यास वेळ मिळतो. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे तर एखाद्या प्रश्नाचे उत्तर देत असाल त्यावेळेस जज साहेबाकडे चेहरा करून स्पष्टपणे ऐकू येईल एवढ्या मोठ्याने साक्ष दिली पाहिजे. अनेक वेळा असे देखील होत असते की कोर्टात साक्ष देण्यासाठी तुम्ही गेलेला आहात, परंतु वकील साहेब एखाद्या दुसऱ्या कोर्टासमोर कामकाज चालवत असतात. अशा वेळेस विरुद्ध पार्टी किंवा माननीय न्यायालय साहेब तुम्हाला साक्ष सुरू करण्यास सांगतात, परंतु आपल्या वकील साहेबाच्या अनुपस्थितीत किंवा गैरहजेरीमध्ये कधीही साक्ष देऊ नये. कारण अनेक वेळा वकील साहेबाच्या अनुपस्थितीमध्ये समोरील पार्टीचे वकील तुमच्या साक्षी पुराव्यामध्ये तुमच्याकडून अशा काही गोष्टी लिहून घेतात की ज्या गोष्टी तुमच्या केससाठी अत्यंतिक विरोधाभासिक अशा असतात, तसेच तुमच्या विरोधात देखील जाऊ शकते निकाल. त्याशिवाय वकील साहेबाच्या अनुपस्थितीत साक्षीदाराला कन्फ्युजन देखील केले जाऊ शकते आणि असा कन्फ्यूज झालेला साक्षीदार साक्ष देताना दडपणाखाली येऊन प्रश्नाची उत्तर देण्यास सक्षम राहत नाही. त्याचबरोबर अनेक वेळा असेही पाहण्यात येते की विरुद्ध पक्षाचे वकील साहेब झेरॉक्स कॉपी दाखवून साक्षीदाराला काही प्रश्न विचारत असतात. अशा वेळेस झेरॉक्स कॉपीमधील कोणत्याही कागदपत्राचे समर्थन साक्षीदाराने नाही केले पाहिजे. झेरॉक्स कॉपी पाहून त्यातील कथनाचे समर्थन करू नये. आणखीन एक असाही प्रश्न विचारला जातो की कोर्टात साक्ष देताना काय सांगितले पाहिजे? तर यावर माझे उत्तर हेच राहील की साक्ष देताना काय सांगितले पाहिजे ह्यापेक्षा काय नाही सांगितले पाहिजे हेच लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.